हा आहे चाळीसगावचा घाट. आम्ही या रस्त्याने गेलेलो आहे. रात्रीचे ठीक दोन वाजलेले आहे आणि अधूनमधून ह्या रस्त्याने लोक येत, लोक म्हणजे जे ट्रॉफिक चालू आहे, गाड्या चालू आहे, अधूनमधून दिसत होते आम्हाला. लोकांनी खूप हे केलं होतं की इथं काही योग्य नाही हा प्रवास करण्यासाठी नाईटला, पण इथून थोड्या मोठ्या छोट्या मोठ्या गाड्या चालू होत्या, त्यामुळे आम्ही आम्हाला काही अशी भीती वाटली नाही आहे. हा चाळीसगावचा घाट आहे. आम्ही छत्रपती संभाजीनगरकडे येत आहोत आणि छत्रपती संभाजीनगरकडून इकडं काही वाहने येत होती, मग ते ट्रक असो, कार असो, असे वाहनं होते. मात्र टू व्हीलर आम्हाला कधीही दिसली नाही. रात्रीचा हा दोनचा टायमिंग आहे. दोन ते सव्वा दोनच्या दरम्यान आम्ही आता आलेलो आहे. आम्ही उज्जैनहून आलो होतो, मध्य प्रदेशहून छत्रपती संभाजीनगरकडे येत आहे. पण आम्हाला इथं काहीही असं कुठलाही प्राणी असो किंवा काही असो असं काही आढळलेलं नाही आहे. हा रात्री दोन ते सव्वा दोनचा टायमिंग आहे. धन्यवाद.